राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या प्रमुख 15 बातम्या. शेतकऱ्यांनो अर्ज केला का? 2.5 लाखांपर्यंत अनुदान. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य. 91,000 शेतकऱ्यांना पीक विम्याचे 16 कोटींचे वाटप. 30% पिकांचा अहवाल प्रलंबित, 75% भरपाई रखडली. शेतकरी कर्जमुक्त करा, लाडकी बहीणसोबत लाडका भाऊ योजना आणा, उद्धव ठाकरेंची मागणी. प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील 74 कोटींचे वाटप. नाशिक जिल्ह्यात 1,58,000 शेतकऱ्यांना झाला लाभ. NCCFने थांबवली खरेदी. कांदा दरात 200 रुपयांची घसरण. पोर्टल बंद. उमराणे बाजार समितीत कांदा अवकेत निम्म्याने घट. शेतकरी उपाशी, महायुती सरकार तुपाशी. शेतकरी विरोधी महायुती सरकारचा धिक्कार असो. पावसाळी अधिवेशनात विरोधक आक्रमक. सिबिल स्कोअरच्या नावाखाली बँकांकडून पीक कर्ज देण्यास टाळाटाळ. शेतकरी आर्थिक संकटात. शेत जमिनीची किंमत कोटीची, मात्र लाखाचं कर्ज मिळेना. अनुदानित सोयाबीनच्या दरावरून शेतकरी संभ्रमात. 30 किलोच्या पिशवीत 600 किलोंची तफावत. शेतकरी प्रश्नांवर विरोधक आक्रमक. चहापानावर घातला बहिष्कार. आजपासून पावसाळी अधिवेशन. केंद्राकडून शेतकऱ्यांना लावले स्टॉक लिमिट. भूमिपुत्र संघटना आक्रमक. राज्याकडूनही पाणीपट्टीत वाढ. 73,000वर लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणार शासकीय योजना. लखपती दिदी जिल्हास्तरीय सुकाणू समिती बैठकीत नियोजन. केळी उत्पादकांचे ठिय्या आंदोलन. पिके झाली उद्ध्वस्त. विमा कंपनीची शेतकऱ्यांकडे पाठ. कोपरगावात 44 कोटींचे पीक कर्ज वाटप. जिल्हा बँकेचे दरवाजे खुले. यंदा 70 कोटी कर्ज देण्यास मानस. सिंचन विहिरीच्या अनुदानात तफावत. डॉक्टर आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना भूजल विभागाच्या अटींमुळे फटका. शेतकऱ्यांनो, पीक विमा भरता येईना, मग घ्या काळजी. गैरव्यवहार रोखण्यासाठी सरकारकडून काही नवीन बदल. दूध उत्पादकांचे रास्ता रोको. शेतकरी विरोधी महायुती सरकार अभियान राबवू, ॲडव्होकेट काळे यांचं वक्तव्य. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.